2018 मध्ये आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंगलदरा या शाळेत आलो. मला आज म्हणजे यावर्षी 6 वर्ष पूर्ण झाले. किती वर्ष? 6 वर्ष पूर्ण झालेले आहे.
साकेत.
परंतु आम्ही मागे म्हणजे निरोप समारंभ हा कार्यक्रम कधीच घेतलेला नव्हता. परंतु या वर्षी पवार सरांच्या संकल्पनेतून इयत्ता चौथीची मुलं जी बाहेरच्या शाळेत जाणार आहेत त्यांच्यासाठी निरोप समारंभ कार्यक्रम यावर्षी त्यांच्या संकल्पनेतून झालेला आहे.
गप राहा तुम्ही.
आणि सकाळीच निरोप समारंभ कार्यक्रम घ्यायचा सरांनी सांगितलं. कसं असतं माहिती आहे का, मुलगी ही घरी राहते, कधी तिला दुःख होत नाही. आईवडिलांच्या घरी 20-22 वर्ष राहते किंवा 18 वर्ष राहते, त्या मुलीला कधीच दुःख होत नाही. परंतु ज्यावेळेस तिचं लग्न होत असतं त्यावेळेस त्या मुलीला दुःख होतं, कारण ती तिची मैत्रीण असेल, मित्र असेल, आईवडील सगळं काही नातं गोतं सोडून ती जाणार असते, त्यावेळेसच तिला दुःख होत असतं. तसंच <clears throat> सकाळी सरांनी विचार केला की निरोप समारंभाचा कार्यक्रम घ्यायचा. त्यावेळेस मला निरोप समारंभ म्हटल्याच्या नंतर खूप वाईट वाटत होतं. का तर माझे काही चौथीचे विद्यार्थी आहेत, त्या मुलांनी म्हणजे 4 वर्ष राहिले, त्या 4 वर्षामध्ये <clears throat> प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य केलं आणि शिस्तीमध्ये राहिले. त्यामुळं त्या चौथीच्या मुलांची मला आठवण येत होती. त्यामुळं सकाळपासून मला म्हणजे उचंबळून येत होतं. तेव्हा पण मी बसलेलो होतो, तेव्हा पण वाईट वाटत होतं. मी मागच्या वर्षी किंवा 4 वर्षे 5 वर्षे झालेत तेव्हा मला कधीच वाईट वाटलं नाही. परंतु आज चौथीच्या मुलांना निरोप द्यायचा आहे, त्यांच्या आठवणी आहेत, त्यापासून सकाळपासून मला म्हणजे वाईट वाटत होतं. त्याच्यामुळं मी इकडे वर्गात पण आलो नव्हतो, त्या वर्गातच बसलेलो होतो. तरी तुम्हाला सर्वांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही आता इथून पुढं काही नाशिकला जातील, काही आशेवाडीच्या शाळेत जातील, तिकडे गेल्याच्या नंतर तुम्ही जसे इथं राहिलात, शिस्तीमध्ये राहिलात, अभ्यास केलं, तसं तिकडे पण करावं. कारण तिकडे तुम्ही अभ्यास केलात, हुशारपणा दाखवलात तर त्यात आमचं नाव निघेल. आणि जर वाईट वागलात किंवा अभ्यास वगैरे केला नाही तर त्याच्यामध्ये तिकडचे सर पण आम्हाला नाव ठेवतील. त्याच्यामुळं आमचं चांगलं नाव निघेल असं तुम्ही तिकडं गेल्याच्या नंतर वागा. आणि आज निरोप समारंभ इयत्ता चौथीच्या मुलांसाठी आज कार्यक्रम झालेला आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजे एक योगायोग म्हणावा लागेल की आपल्या केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री पारधी सर आले आणि पारधी साहेब आल्यामुळं आपल्या कार्यक्रमाची शोभा पण वाढलेली आहे. आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला तुमचा सत्कार पण झालेला आहे. एक म्हणजे आज खूप मोठा योगायोग आहे.
काही आमच्याकडून समजा आता आमच्या भरपूर इच्छा राहतात मुलांना खूप शिकवावं ह्या त्या गोष्टी, परंतु काही शासनाचे काही आमच्यावर काही इतर कामं राहतात, त्या कामामुळे काही गोष्टी राहून जातात. त्याच्यामुळे काही जर आमच्याकडून थोडंफार राहिलेलं असेल तर मोठ्या मनाने तुम्ही आम्हाला माफ करावं. एवढं बोलून माझं भाषण संपवतो.